JALNA शहरातील अंबड चौफुली परिसरामध्ये दोन मित्रांमध्ये शाब्दिक चकमक होऊन एका जिगरी मित्रानं चाकू हल्ला केलाय. यामध्ये राहुल अहिरे वय 25 यानं त्याचा जिगरी मित्र असलेला आकाश शेजूळ वय 27 याला चाकून त्याच्यावर वार केलेत आणि त्याला गंभीररित्या जखमी देखील केलं आहे. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांनी जखमी आकाश शेजूळ याला जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. आकाशला पुढील उपचारांसाठी छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलंय. सदरील घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी भेट दिली आहे आणि पंचनामा देखील केलाय. तसेच राहुल अहिरे याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला असून पुढील तपास सध्या पोलीस करत आहे.
दादा, रोल झाला का फक्त बघा.
ओके, एक मिनिट सर, सर एक मिनिट.
सर, मोठ्या आवाजात घ्या.
सर, मोठ्या आवाजात.
काय सांगाल, काय घटना?
सकाळी आकाश कैलास शेजूळ आणि राहुल विष्णू आहिरे हे दोघं इथं वीटभट्टी विटा उतरवण्याचं काम करतात. सकाळी याच्या जुन्या कारणावरून त्यांचे दोघांमध्ये वाद झाले आणि राहुल विष्णू आहिरे याने आकाश कैलास शेजूळ याच्या डाव्या बरगडीत चाकू हल्ला केला, त्यामुळे तो जखमी झालेला आहे. त्याला हॉस्पिटलला आपण हॉस्पिटल रेफर केलं होतं. त्याला आता सध्या तो संभाजीनगरला रेफर केलेला आहे. आणि जो आरोपी आहे राहुल विष्णू आहिरे, वय 25 वर्ष, त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. तो आपल्या कस्टडीमध्ये आहे.
काय सविस्तर माहिती काय सांगू?
त्यांचे जुने वाद होते. दोघं विटा भरण्याचं काम करतात. त्या विटा भरण्याच्या काही कारणामुळे त्यांचे वाद झाले आणि वादातून चाकू हल्ला झाला.
जखमीची तब्येत वगैरे कशी आहे?
जखमीची तब्येत सिरियस आहे. त्याला संभाजीनगरला रेफर केलेला आहे.